मग बरं आणतो, थांब, पाऊस होते. बोला. नमस्कार मित्रांनो, या लाईव्हला. नमस्कार, लाईव्हला या सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मित्रांनो, लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे. चला, गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. रामकृष्ण हरी. ए, गाणी लावू नको लक्ष्मी. अगं नको ग, लावू नको, कॉपीराईट येईल. पावसाचं वातावरण खतरनाक झालेलं आहे. पाऊस खतरनाक येत आहे. चला मित्रांनो, लाईव्हला या सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा अन पाऊस आला मोठा. चला मित्रांनो, या लाईव्हला. चला मित्रांनो, या लाईव्हला. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, रामकृष्ण हरी मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
चला लाईव्हला सर्वजण या लाईव्हला. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. गणपतीचं लवकरच आपल्या गणपतीचं आगमन होणार आहे. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया. हे गाणी बंद करणार. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. काय आहे? रामकृष्ण हरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. चला लाईव्हला या सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला फेस लाईव्ह घेतलेली आहे, या सर्वजण लाईव्हला. लाईव्हला या सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चला लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला लाईव्हला या सर्वजण, लवकरात लवकर लाईव्हला या. चला लाईव्हला या सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. फेस लाईव्ह घेतलेली आहे. लय दिवस झालं फेस लाईव्ह घेतली नव्हती, म्हटलं घ्यावं म्हटलं जरा. दाढी करायला वेळ नाही, मिशा कटिंग करायला वेळ मिळेना नाही जायला. शिवाय जाणार सगळे. दाढी आणि कटिंग करायला वेळच नाही मिळाला जायला, टाइमच नाही, काय सांगायचं तुम्हाला. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या. चला लाईव्हला या सर्वजण.
ये हफ्ते का कोटा पूरा।
ये क्या किया? दो सौ पचास भाव कैसे कर दिया आपने? हाँ, टप्पू के पापा की दुकान के पास तो तीन सौ रुपए डजन मिलता है।
जिस तरह हम लोग अंदर आए, पता नहीं चलता हम लोग चोर हैं। चोर? अबे तू जानता नहीं है मैं कौन हूँ? अबे कोई भी हो तू, तेरे से कोई लेना देना नहीं है, समझा? हमको केवल माल से मतलब है। माल? अबे तेरे बाप का माल नहीं है। अबे चलो बाप से मंगा लिया। हाँ, जानता नहीं मैं कौन हूँ? हाँ, जानते। कल क्या अखबारों में भी किताब है।
चला मित्रांनो, लाईव्ह मध्ये या सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, रामकृष्ण हरी मित्रांनो, चला रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. चला मित्रांनो, लाईव्हला या सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. दोन दिवस झाले लाईव्ह घेतली नाही, काल लाईव्ह घेतली नाही, आज जरा लाईव्ह घ्यावं म्हटलं. सकाळी घेतली जरा दहा मिनटं, दुपारी लाईव्ह घ्यायला वेळ मिळाला नाही. कांडातच कांडत व्हायल्यात, काय माझ्या संग काय समजून झाले काय ते याला नशीब फालतू असल्यावर काय कांडच कांड व्हायला लागल्यात माझ्या संग.
इसलिए मेरी जबान के लोग आम लेने के लिए आए।
हे काय एक प्रॉब्लेम जाते नाही तर एक प्रॉब्लेम आहे, एक टेन्शन जाते नाही तर एक टेन्शन आहे. चला या लाईव्हला सर्वजण. पण वैभव उंबाडे आहे सगळ्यांचा डॉन. लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. चला लाईव्हला लाईक करून घ्या. रामकृष्ण हरी मित्रांनो, चला चला लवकर या लाईव्हला सर्वजण. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Lockdown Comedy या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चला या लवकर, चला लवकर लाईव्हला या सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो.
अपना बचपन का नाता
एक बचपन की दोस्ती.
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः.
जन्माष्टमी का त्योहार बना पुष्पा और कादम्बरी के लिए युद्ध का मैदान. अगर मैंने मटकी फोड़ दी तो तुम्हें चाय छोड़नी होगी, और अगर मैंने फोड़ दी तो तुम्हें मेरी शर्त माननी होगी. शर्त मंजूर.
चला गणपती बाप्पा मोरया. दहा मिनिटं झालेले आहेत लाईव्हला या सर्वजण. काय चाललंय आज? कोणीच नाही लाईव्हला, काय विषय? हा काय वैभव बडे काय चुका झाल्यात काय मित्रांनो? काय चाललंय काय? नशीबच काय यायला काय समजून झाले. हा असलं कसलं नशीब यायला. एक दिवस लाईव्ह भेटलो नाही, तब्येत बिघडली. काय चाललंय काय माझं मला समजत नाही. युट्यूब चॅनलला बी काय झाले? हा कोण लिंबू फिरवलाय का काय काय कळेना झाले. चॅनलवर लिंबू फिरवलाय का माझ्यावर लिंबू फिरवलाय मला समजून झाले आता. या लाईव्हला चला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. चला लाईव्हला या सर्वजण, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
इसके पावरफुल वेपर्स दे सर्दी खांसी से राहत, ताकि वो देख
अरे चाललंय काय, चाललंय काय? दहा मिनिटं झाले, एक लाईव्हला येईना. हा लाईव्हला येईना, एक जण नाही.
Create and edit images like magic with Canva A I.
काय समजना नशीब काय आहे. किती प्रॉब्लेम, प्रॉब्लेमच प्रॉब्लेम यायला. चला मित्रांनो लाईव्हला या सर्वजण, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. चला चला लवकर या, चला सर्वजण लाईव्हला या सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईक करून घ्या, कोणीच नाहीये. काय चाललंय काय? हा लक्ष्मी बंद करत नाही मी, बंद करत नाही. बघायचं मला बी, किती वेळ येत नाही ते बी बघायचं याला. वैभव अंबाडीच्या लाईव्हला कोणी येत? वैभव अंबाडीच्या अरे काय विषय, एक काळ होता असलं असले होते ते लक्ष्मी वीस वीस तीस तीस. आ
वीस तीस नाही होता, एक शंभरच पार केलं, दीडशे.
दीडशे, एकशे ऐंशी आले ते एकशे ऐंशी. आणि आता यायला या केलं. काय चाललंय काय? कुठं कुठं काय चुकालय? आ चुकाय काय लागले ते तर सांगा.
जरा बघ, जरा मारणार करा.
<laughs>
होय का?
मानणार आहे मी आता एका खरोखर खरोखर मानणार आहे. लाईव्हला यायला तर भांडणं करणार आहे मी सगळ्या सगळं.
वो किससे करती है? वो देख, मैं ब्रश करती हूँ दंत कांति से। ये साधारण।
ला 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 ला. ए लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. येताय का बंद करू? येताय का बंद करू?
मला काय पण मिळत नाही.
हा.
अरे दया भाभी, वो चोर भाग गए, अभी चिल्लाने से क्या फायदा? लेकिन ये चोर किसके घर में चोरी करने आए थे?
चला मित्रांनो, या लाईव्हला. लाईव्हला मध्ये सर्वजण या. चला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, चला या लाईव्हला.
मोहन भाई, आप हैं, पर मेरे ख्याल से आज तो पुलिस कंप्लेंट करनी ही चाहिए, है ना? हाँ हाँ, सेफ्टी का है।
ओके ओके, ऐसी बात है, मैं मैं पुलिस कंप्लेंट कर देता हूँ।
ठीक है, तो तो मैं जरा दया को फोन करके आती हूँ। हाँ।
चला मित्रांनो, या लाईव्हला. लाईव्हला मध्ये सर्वजण या. चला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, चला या लाईव्हला.
चला मित्रांनो, या लाईव्हला सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चला मित्रांनो, या लाईव्हला सर्वजण. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. रामकृष्ण हरी.
अपना बचपन का नहीं तो आपका दिलाता है।
चला, आणि एकदा लाईव्ह बंद करून परत येतो लाईव्हला. कोणी नाही, लाईव्ह बंद परत.
रात नौ बजे।